मित्रांनो, आठ तारखेला दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि नेहमीप्रमाणे दिल्लीमध्ये मोदींची हवा सुटली आणि भाजपाने दिल्लीमध्ये सत्तरपैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकून संपूर्ण बहुमत हासिल केलं आणि आम आदमी पार्टीला बाहेरचा रस्ता दाखवला. आणि तेव्हापासूनच दिल्लीचा नवीन मुख्यमंत्री कोण बनणार याच्याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. आज आलेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये रेखा गुप्ता यांची नवीन मुख्यमंत्रीपदी निवड केली आहे. समजण्यास असं येतंय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पार्टीला रेखा गुप्ता यांच्या नावाची निवड करण्यास सांगितले. आता प्रश्न असा की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि बी जे पी यांनी दिल्लीमध्ये मोठमोठ्या नेत्यांची नावं बाजूला ठेवून रेखा गुप्ता यांचं नाव का चूज केलं हे महत्त्वाचं आहे. आणि थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण हेच डिस्कस करणार आहोत. नमस्कार, मी तुमचा मित्र PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल mitra. सर्वात प्रथम आपण रेखा गुप्ता यांचा इतिहास समजून घेऊया. रेखा गुप्ता या पेशाने वकील आहेत. त्यांनी दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनमध्ये आम आदमी पार्टीच्या वंदना कुमारी यांना तीस हजार मतांनी पराभव दिला आहे. जर त्यांचा आपण जन्म बघितला तर त्यांचा जन्म एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हरियाणामध्ये झाला. त्या दोन वर्षाच्या असताना त्यांनी दिल्लीमध्ये स्थलांतर केलं. लहानाच्या मोठ्या त्या दिल्लीतच झाल्या. लहानाच्या मोठा होत असताना त्यांना भारतीय जनता पार्टी आणि त्यांची हिंदुत्वाची जी विचारधारा आहे त्यामध्ये एक वेगळीच रुची यायला सुरुवात झाली आणि त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. जर त्यांचा आपण प्रवास बारकाईने बघितला तर दोन हजार तीन आणि चार साली त्या भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या सचिव होत्या. दोन हजार सात साली त्या नगरसेवक बनल्या आणि पुढे त्या दिल्ली विद्यापीठाच्या सचिव सुद्धा बनल्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्या अगोदर दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये रेखा गुप्ता यांचा पराभव झाला होता. म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये रेखा गुप्ता सर्वात पहिल्यांदा आमदार बनले आहेत. त्यांची ही पहिली आमदारकी आहे. तरीसुद्धा आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीने दिल्लीतल्या मोठमोठ्या नेत्यांची नावं वगळून रेखा गुप्ता यांचं नाव दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री पदासाठी का निवडलं आहे आणि निवडल्यामुळे सर्वांनाच एक धक्का लागला आहे आणि त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. आता आपण समजून घेऊया की बी जे पीने दिल्लीमध्ये रेखा गुप्ता यांच्या नावाची निवड का केली. तर त्याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे दिल्ली या राज्याला लागलेली महिला मुख्यमंत्री पदाची परंपरा. कारण जर तुम्हाला आठवत असेल तर याच्या अगोदर सुष्मिता स्वराज, शीला दीक्षित या दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या. कदाचित हीच परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने Rekha Gupta यांच्या नावाची निवड केली असावी. दुसरं कारण म्हणजे जर पूर्ण देशाचा विचार केला तर ममता बॅनर्जी यांना सोडून अख्ख्या देशामध्ये कोणीही महिला मुख्यमंत्री नाहीये, तर कदाचित हे सुद्धा एक कारण असू शकतं. अजून एक कारण म्हणजे दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीने महिला समृद्धी नावाची एक योजना सुरू केली होती. या योजनेमार्फत दिल्लीच्या प्रत्येक महिलेला पंचवीसशे रुपये देणार असं त्यांनी प्रॉमिस केलं होतं आणि ह्या योजनेमुळे भारतीय जनता पार्टीने हजारो लाखो महिलांचे वोट मिळवले होते. या महिलांनाच कदाचित खुश करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने रेखा गुप्ता यांच्या नावाची निवड केली असावी असं सुद्धा म्हटलं जाते. जर सो बात की एक बात किंवा एक पूर्णपणे विचार केलात तर रेखा गुप्ता यांचं पवित्र चरित्र, परत त्यांचा जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेला जवळचा संबंध आणि त्यांचा जन्म जो झाला हरियाणामध्ये, सो जेणेकरून दिल्ली आणि हरियाणा या दोन्ही राज्याचे राजकारण भारतीय जनता पार्टी कंट्रोल करू शकते असं म्हटलं जाते. या सर्व कारणामुळे कदाचित रेखा गुप्ता यांना हे पद भेटलं असावं असं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, हे मला खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.